इम्तियाज जलील साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कौन आया, कौन आया?
मला असं वाटलं की इलेक्शन आहे.
आम्हाला हक्क देण्यासाठी तुम्ही आमच्यासाठी बिगर चप्पलचे कसे कसे लढलात आम्ही डोळ्याने पाहिलेले आणि आज आम्हाला पाठिंबा दर्शवायची गरज नाही. तुम्ही एवढे भक्कम आहे की तुम्ही पूर्ण महाराष्ट्राला पाठिंबा देऊ शकता, पण तरीही आमचा हा छोटासा एक पाठिंबा तुम्हाला आम्ही दर्शवण्यासाठी आलेलो आहोत. तुम्ही आपले कुटुंब प्रमुख आहात आणि कुटुंब प्रमुखाचे तुमचे म्हणजे काही वयाने मोठे लेकरं पण आहेत याच्यातले आणि काही तुमच्यापेक्षा वयाने छोटे लेकरं पण आहेत. तर तुम्ही आमचे कुटुंब प्रमुख आहात आणि आम्ही कुटुंब प्रमुखासोबत केव्हाही होतो, आताही आहे. कुटुंब प्रमुखाच्या घरापर्यंत येणार आहे आणि जे माणूस माझं घर वाचवतोय तर मग मी कसा शांत बसणार? या या, इथपर्यंत या.
हे जे महाराष्ट्रामध्ये आणि कोणी त्यांना सांगितलं होतं की माझ्या घरात इथे यायचं? कोणी सांगितलं की ज्यांच्या विरोधात मी बोलत आहे आणि फक्त बोलत नाही आहे, मला माझ्या इतकं पत्रकारा परिषदमध्ये एक असा शब्द दाखवा की जे मी डॉक्युमेंट, जे पेपर्स आहे त्याच्या व्यतिरिक्त मी काही बोललो. एक असा पेपर सांगा. म्हणजे जे SC समाजासाठी राखीव वर्ग 2ची जागा असते ते का मंत्र्यांच्या मुलांसाठी असते का? दुसरे खासदार, दुसरे नेते तैयार रहा, बारी तुम्हारी भी आने वाली है. आणि त्याच्यानंतर जेव्हा बहिणीचं लग्न करायचं आहे, असे अनेक प्रकरण आहे की अच्छे लगते हैं सब.
आम्ही त्यांना घेऊन आलो. कोणता येतो ये म्हणा.
मावशी काय?
मिले हैं? कितने से? 10,000 ही थे? कितने थे? ये क्या है कि आजारी के लिए?
हा, 10,000 रुपये त्यांना आधार साठी मिळाले.
70 वर्षाच्या वयाचे ते 10,000 मिळाले.
अच्छा, 10,000.
भेटले.
जेवणासाठी.
कृष्णा भाऊ.
Oh, yes.